राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार कोसळल्यानंतर शिंदे फडणवीस सरकार राज्याच्या सत्तेवरती बसलं मात्र त्यानंतर शिंदे यांच्या मंत्रिमंडळातील कॅबिनेट मंत्री अब्दुल सत्तार यांच्यामुळं वारंवार राज्याच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडाली आणि अब्दुल सत्तारांच्या वक्तव्यामुळं अनेकदा सरकार अडचणीत अने आलं आणि आता पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्री अब्दुल सत्तार यांनी खासदार हेमंत पाटील यांच्यावरती गंभीर आरोप केलेले होते आणि हेमंत पाटील यांनी देखील अब्दुल सत्तार यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केलेले होते भाऊ अब्दुल सत्तार नेमका कसा भ्रष्टाचार करतात आपल्याला माहित आहे हिंगोली जिल्हा हा मागासलेला जिल्हा आहे आम्ही शैक्षणिक दृष्ट्या आर्थिक दृष्ट्या राजकीय सामाजिक सगळ्या दृष्ट्या महाराष्ट्रामध्ये मागल्या आम्ही अशा वेळेस या जिल्ह्याची सात महिन्यानंतर जिल्हा नियोजन मंडळाची बैठक होते आणि तीही ऑनलाईन बैठक होते या जिल्ह्यासाठी जो काही निधी आला होता मागच्या वेळेस सगळ्या प्रतिनिधींनी एकमुखाने अडीचशे डीपी शेतकऱ्यांसाठी घेण्याचं ठरवलेलं होतं आणि मागच्या वर्षभरामध्ये एक सुद्धा डीपी घेण्यात आला नाही स्थानिक लोकप्रतिनिधींना शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागतं कारण लाईटची मोठ्या प्रमाणामध्ये अडचण आहे हातात तोडण्याशी पीक आलेलं आहे लाईट हा जिवाळ्याचा विषय आहे आणि हा प्रश्न त्यांना विचारला की मागच्या वर्षी आपण ठरवलं पैसेसुद्धा त्याला दिले एकही डीपी आणला नाही तर याच्या संदर्भामध्ये मला त्यांनी चुप बसवण्याचा प्रयत्न केला त्याचबरोबर आपल्याला माहीत आहे की पिण्याचं पाणी शाळेमध्ये अनेक ठिकाणी नाही आहे शौचालय नाही अशा वेळेस हे बघा माझ्याकडे पूर्ण यादी आहे आमच्या कळमनुरी असेल हिंगोली असेल सवनामधले सवनागाव गाव आहे येळेगाव तुकाराम आहे मसोड आहे पंचवीस गाव आहे या गावांमध्ये जिथे जिथं शौचालय पिण्याचं पाणी नाही शाळेमध्ये तिथे सी सी टी व्ही जवळपास सव्वा कोटी रुपयाचे सी सी टी व्ही त्यांनी बसवलेले हो आहेत तर हे स या सगळ्या विषयावरती बोलण्याचा प्रयत्न केला असताना त्यांचा पारा चढला आणि मोठ्या प्रमाणामध्ये जो काही मी भ्रष्टाचार या सगळ्या कामामध्ये झाला आहे त्याची विचारणा केली असताना त्यांनी माझं माईक म्यूट करण्याचा प्रयत्न केला म्हणून हा वाद झालेला आहे आणि अब्दुल तुम्ही केला टक्केवारी घेतात त्यांचे कोण माणसे येतात आणि कशा पद्धतीने ते हिंगोलीमध्ये भ्रष्टाचार करतात आपल्याला माहित आहे की सातत्यानं त्यांच्या नातेसंबंधातील व्यक्ती इथे येतात अनेक ठेकेदारांना भेटतात आणि त्यांची एक मोडस सॉप्रिंडी आमदार खासदारांना पत्र ते कार्यकर्त्यांना मागायला लावतात तिथल्या स्थानिक लोकांना मागावं लागतात आम्हाला आमच्याकडे कार्यकर्ते आल्यानंतर पत्र द्यावं लागतात ते पत्र घेतात आणि त्या पत्राच्या संदर्भ दाखवून फक्त ठेकेदारांना कामं देतात कुठल्याही पद्धतीचे जिल्ह्यासाठी आवश्यक असलेले विभागासाठी आवश्यक असलेले कुठलेही कामं ते करत नाहीत याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होतो हा आरोप नाही ही वस्तुस्थिती आहे आपण हिंगोली जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसाला प्रत्येकाला माहीत आहे आपण विचारणा घ्या आपण त्यांची इंटरव्ह्यू घेऊ शकतो पालकमंत्र्यांनी जो काही भ्रष्टाचार केलेला आहे ती वस्तुस्थिती आहे या भ्रष्टाचाराची चौकशी व्हायला पाहिजेत का हा शंभर टक्के ज्या पद्धतीचं कामकाज त्यांचं चाललेलं आहे या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांकडे आम्ही तक्रारी केलेल्या आहेत आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी गंभीर दखल याची घेतलेली आहे कारण एखादा पालकमंत्री तुमच्या जिल्ह्यामध्ये येतो तर त्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्यांनी बळ दिलं पाहिजे ताकद दिली पाहिजे मराठा आरक्षणावर आपल्याला माहित आहे की मी एक वेगळ्या प्रकारची भूमिका घेणारा कार्यकर्ता आहे महाराष्ट्रामध्ये ती भूमिका घेतली आणि त्यांनी इथं येऊन आमची खिल्ली उडवली म्हणजे एक पद्धतीचं त्यांचं जे वर्तन आहे प्रत्येक ठिकाणी जोक करायचं जोकर सारखं वागायचं तर अशा पद्धतीनं त्यांनी मराठा समाजाचा सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये अपमान केला त्यावेळी समाज त्यांच्या अंगावर मोठ्या प्रमाणावर गेला असता परंतु आम्ही सगळ्यांना संयमानं शांततेनं त्यांना थांबवलं हो सगळ्यांना तर या वागणुकीची साहेबांनी सुद्धा गंभीर दखल घेतली आहे परंतु शिवसेनेचे नगरसेवक ते राज्य देशाच्या लोकसभेचे सदस्य असा जो हेमंत पाटलांचा प्रवास आहे तो नेहमी सुशिक्षित सुसंस्कृत राजकारणी म्हणून ओळखला जातो परंतु अचानक असलेल्या दे भाषेमध्ये एखाद्या कॅबिनेट मंत्र्याला शिविगाळ करणं हे कितपत योग्य आहे बघा मी एका संस्कृतीमधून आलेला आहे मी ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट झालेला आहे आपल्या माझ्या अडतीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपण बघितलं असेल की मध्ये कधीही कोणाला अरे तुरे मी बोललेलं नाही आतापर्यंत प्रत्येकाला मी सन्मानानं वागवतो परंतु मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे बाळासाहेबांनी सांगितलं की अंगावर आला असेल त्याला शिंगावर घेतल्याशिवाय सोडायचं नाही जर मी लोकप्रतिनिधी असताना डीपीसीच्या बैठकीमध्ये जर एखाद्या नोकरालाही ज्या पद्धतीनं आपण बोलत नाही त्याच्यापेक्षा जर खालच्या भाषेमध्ये जर तुम्ही मला बोलत असाल तर त्या भाषेमध्ये सडेतोड उत्तर देण्याची ताकद आणि धमक आमच्यामध्ये ते जे बोलले त्याला मी उत्तर दिलेलं आहे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दहा तारखेला दौऱ्यावरती येत आहेत पण त्या अगोदर तुमच्या पक्षामध्ये राजकीय शिमगा पाहायला मिळते हा जो दौरा आहे हा पूर्वनियोजित दौरा आहे आणि हे पालकमंत्री कधीतरी सात महिन्याला वर्षाला पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला येणार आहे पंधरा आगस्टला सुद्धा न येणार आहे असे पालकमंत्री हे येतील जातील परंतु हिंगोली जिल्ह्याचं एक कल्चर आहे इथं भगव्यावर प्रेम करणारी माणसं आहेत शिवसेनेवर प्रेम करणारी माणसं आहेत अनेकदा शिवसेनेचे लोकप्रतिनिधी इथून निवडून दिले आहेत जिल्हा परिषद असतील पंचायत समित्या नगरपालिका सर्व शिवसेनेच्या ताब्यात आहे त्याच्यामुळे शिवसेना आमदार संतोष बांगर असतील आम्ही सगळेजण एकसंध एका ताकदीनं आम्ही इथं काम करत असतो आणि ठीक आहे अशा वेळेस कोणी एखादा माणूस येतो म्हणून आम्ही काही डिस्टर्ब होणार नाही माननीय मुख्यमंत्र्यांची सभा मोठ्या जोरामध्ये आणि मोठ्या ताकदीने आम्ही करणार आहोत किमान पन्नास हजाराची सभा आखाडा बाळापूर इथं होणार आहे नक्कीच तर हे होते लोकस हिंगोली लोकसभेचे खासदार हेमंत पाटील आणि अब्दुल सत्तार नेमका भ्रष्टाचार कसा करतात त्यांचे नातेवाईक येऊन हिंगोली जिल्ह्यामध्ये टक्केवारी कशी वसूल करतात याचा जो उहापोहा आहे तो खासदार हेमंत पाटील यांनी केलेला आहे आणि आपण जर बघितलं तर शिवसेनेच्याच एका खासदाराने शिवसेनेच्या मंत्र्याचा भांडाफोड केला आहे आणि त्यामुळं मंत्री अब्दुल सत्तारांच्या या गैरकारभाराची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी देखील खासदार हेमंत पाटील यांनी केली आहे संदीप नागरे साम टी व्ही न्यूज हिंगोली देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका